हाय फ्रेंड, मी अनिता, दंडवत प्रणाम. आजच्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आम्ही गेलो होतो माझ्या नंदेच्या घरी सॅटर्डेला आणि सॅटर्डेला हाफ डे करून गेलो होतो, मुलांचा हाफ डे होता आणि संडे तर मुलांना सुट्टीच असते. तर झालं असं, आम्ही ना सॅटर्डेला गेलो तेव्हा ना वरती चेक केलं नाही आणि मुलं कसं करतात, गेट जे ओपन असतो ना एखाद्या वेळेस एजा एजा करण्यामध्ये गेट ओपन असतो आणि त्यामुळे ना तो गेट ओपन राहिला असेल आणि कुत्रा ना आमच्या वरच्या फ्लोअरमध्ये गेलेला. आता आतापर्यंत असं घडलं नाही, नाहीतर मी चेक करते आणि म्हटलं आता राहू द्या, आता असं तर कोणी जात नाही. तर मग चेक नाही केलं आणि आम्ही ना गेटला लॉक वगैरे लावून माझ्या नंदेच्या घरी गेलो आणि त्यांनी ना बऱ्याच दिवसापासून बोलवलं होतं आमरस खाण्यासाठी, पण आम्हालाच रिकामा वेळ नव्हता. आता म्हटलं एक दिवस का होत नाही, जाऊन यावं. तर आम्ही गेलेलो, तो कुत्रा ना वरती एक दिवस राहिलेला आणि वरती पूर्ण घाण करून ठेवलेली होती. रूम तर लॉकच राहता, पण जे स्पेस आहे ना बाथरूम आणि टॉयलेटच्या समोर, त्या स्पेसमध्ये त्यांनी घाण करून ठेवलेली होती आणि खूप स्मेल होती ती, ती पूर्ण आल्यावर क्लीन केली. तो कुत्रा म्हणजे आमचे जे शेजारी आहे ना त्यांनी काढलेला होता, कारण तो इतका भुंकत होता म्हणे, खूप डेंजर भुंक भुंकत होता. तर जे लॉक आहे ना गेटचं, ते लॉक तोडून त्यांनी ते कुत्र्याला बाहेर काढलं. त्यांनी खाय प्यायला पण टाकलं, पण तो कुत्रा ना खूप ओरडत होता. त्या ते म्हणाले की ना आम्हाला लॉक तोडावंच लागलं, कारण ना तो कुत्रा जो आहे ना खूपच डेंजर ओरडत होता. आता ना आम्ही माझ्या नंदेच्या घरी गेलो, तिथे ना माझ्या मावस सासू पण राहतात. त्यांनी ना मला ही साडी नेसवली होती आणि ही साडी ना आता मी ब्लाऊज वगैरे स्टिच केलं ना तर तुम्हाला वेअर करून दाखवेल. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि सिम्पल आहे, पण अशा साड्या ना अंगाला चोपून बसतात आणि खूप छान वाटतात. आणि ही आता ही जी साडी आहे ना माझ्या नंदेने नेसवली मला, हिचं हे ब्लाऊज आहे. ही पण खूप छान आहे, सिम्पल आहे पण छान आहे. अशा सिम्पल साड्या खूप छान वाटतात अंगावर. आणि ह्या साडीवर हे ब्लाऊज आहे, आता स्टिच करून ना मी तुम्हाला दाखवेल. तर मला ना एका प्रॉडक्टविषयी तुम्हाला सांगायचं. आता माझ्यासारखे जे हाऊसवाईफ आणि यूट्यूबर पण आहेत ना त्यांच्यासाठी हे प्रॉडक्ट जे आहे ना खूप बेनिफिट आहे. यामुळे ना म्हणजे आपण कसं असतं, मुलांचं स्टडी वगैरे घेतो दुपारच्या वेळेस, कधी कधी रात्रीच्या वेळेस आपल्याला स्वयंपाक वगैरे असतो आणि रात्रीची काम कामं असतात ना ती आताच आपल्याला अकरा वाजता आणि मग तिथून पुढे एडिटिंग वगैरे असतो. आणि दिवसा जर आपण टाईम भेटला ना तर एडिटिंग करायला बसलो जरी तर जो सराउंडिंग व्हॉइस असतो ना तो रेकॉर्ड होतो बाय मिस्टेक, कारण मुलं असतात घरामध्ये, टी व्ही असतो, कोणत्या घरामध्ये जे म्हातारा माणसं असतात ते टी व्ही वगैरे लावून असतात आणि त्याचा जो आवाज असतो ना तो पण रेकॉर्ड होतो आणि त्यामुळे ना आपल्याला ती जी एडिटिंग आहे ना डिलीट करावं लागते, परत एडिट करावं लागतं, डिलीट एडिटिंग असंच चालू असतं. तर त्यासाठी ना हे मायक्रोफोन मी ऑर्डर केलेला आणि हा मायक्रोफोन ना जो सराउंडिंग व्हॉइस आहे ना तो रेकॉर्ड होऊ देत नाही आणि त्यामुळे ना आपली जी एडि एडिटिंग आहे ना व्हॉइस एडिटिंग ती प्रॉपर पद्धतीने होऊ शकते. आणि रात्री पण ना आपल्याला खूप दमल्यासारखं होतं, कारण आता मुलांची शाळा आहे आणि त्यांचा स्टडी घ्यायचा, परत सकाळी लवकर उठायचं, रात्री पण झोप होत नाही. तर आपण ना दुपारच्या वेळेस जे रिकामी वेळ असते ना काम वगैरे आवरल्यावर अकरा बाराच्या नंतर त्या दरम्यान आपण एडिटिंग करू शकतो. त्यासाठी ना हे प्रोडक्ट जे आहे ना खूपच छान आहे आणि मला तरी आवडेल. फक्त मी ना साडेतीनशे रुपयाचं ऑर्डर केलेलं ॲमेझॉनहून. आणि आता तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तुम्ही ना विदाऊट डाऊट तुम्ही हे ऑर्डर करू शकता, खूप छान आहे. तर मी साडेतीनशे रुपयाचं ऑर्डर केलेलं आणि माझे जे सासू आहेत ना त्यांनी खूप काही दिलेलं, लोणचं वगैरे, डाळ वगैरे असे. आणि चला मग आता जो काही व्लॉग आहे ना तो माझ्या नंदेच्या घरचा आप तुम्हाला दिसेल आणि तो व्लॉग आहे ना तुम्ही कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक शेअर करायला विसरू. आता आम्ही निघालो तेव्हा ना पावसाची रिमझिम चालू होती, त्यासाठी ना इथे लेकरांना रेनकोट वगैरे घालून घेतलं. इथे शूलेस बांधलेली माझ्या कार्टूनची. आता कार्टून ना बोलायला नको, कारण माझी बहीण बोलली की कार्टून बोलू नको, कायरव नाही तर किट्टू नाव घे, त्याचं निकनेम ना किट्टू आहे आणि कायरव ओरिजिनल नाव आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ना पावसाची रिमझिम चालू होती आणि सगळीकडे ना थोडंसं ओलसर होतं. इथे आम्ही पिशोरमध्ये पोहोचलो नंदेच्या गावामध्ये आणि तिथून ना जी मिठाई शॉप आहे ना मी रेग्युलर इथूनच मिठाई घेते. तर हे भैया ना मला ओळखतात आता, कारण ना पहिले मी जेव्हा यायचे ना त्यांना असं वाटायचं की मी ना जॉबनिमित्त येते आणि त्यांच्याकडून मिठाई घेते. आणि खूप वेळेस आमचं ना येणं जाणं चालूच असतं माझ्या नंदेच्या घरी, त्यामुळे. तर माझ्या नंदेच्या घरी पोहोचलो तेव्हा ना माझी भाचीच होत्या, कारण ना माझ्या ननबाई आणि माझे नंदाई जे आहेत ना त्यांचे रिलेटिव्ह एक्सपायर झालेले होते, तर तिकडे गेलेले होत्या आणि त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी चार वाजता आलेल्या. तर आता इथे जे काही घरं आहेत ना माझ्या नंदेचे जावाचे, माझ्या सा त्यांच्या सासांचेच आहेत आणि ह्या माझ्या ननबाईच्या जाऊबाई आहेत. आणि त्यांचा जो मुलगा आहे ना त्याने ना गरम पाण्यात पाय घातला होता आणि त्याचं पाय खूप भाजलेला होता, त्यामुळे त्याला बघायला आलेलं होतं. आणि दरवेळेस ना सगळे चहा प्यायला बोलवतात. ह्या पण माझ्या ननबाईच्या जाऊबाई आहेत, त्यांनी पण चहा प्यायला बोलवलं होतं. बाकीच्या तर गावी गेलेले होते, कोणी कुठे शेतात वगैरे असं.
बारीक तिकून पाय पलीकडून.
तर इथे ना आम आम्हाला ना आता माझ्या ननंदबाई घरी नव्हते, त्यामुळे ना स्वयंपाक काय बनवायचं हे समजत नव्हतं.
आम्ही वांगे चोरण्याला लाव. हा.
तर आता आम्हीच बनवणार होतो, म्हटलं वरण भात करूया आणि त्यात ना बटाट्याची भाजी बनवू म्हटलं.
काहून काम ते तिथं पुढं बी सायला. हा तिथं. जाऊ दे, ऐकून पाय.
बटाटे पण कमी होते, तर शेजारीच त्यांनी ना वांगीची झाडं लावलेली आहेत, तर म्हटलं वांगी तोडा, आपण वांगी बटाट्याची भाजी करूया कोरडी, सॉरी रसा थोडीशी रसाळी तरीबाज. तर वांगी तोडलेली आणि मस्तपैकी ना इथे स्वयंपाक वगैरे करून घेतला. पापड तळलेले होते, सगळ्यांना पापड खायचं काम करत होते.
किट्टू इकडे बाय.
तर इथे ना मस्ती चालू होती कार्टूनची, सॉरी कैरवची, आणि पापड पण खात होता. तर इथे स्वयंपाक वगैरे केला आणि वांगे बटाट्याची जी भाजी आहे ना ती करायला घेतलेली. आता वांगे बटाटे कसे करावे, कारण आपल्या घरी ना आपण प्रॉपर पद्धतीने करतो.
करू स्टॉप.
इथे ना आता त्या माझ्या नणंदबाई घरी नव्हत्या म्हणून ना थोडंसं आपल्याला दुसऱ्यांच्या घरी गेलं का थोडंसं हात जो आहे ना आपल्याला कळतच नाही कुठे काय आहे आणि आखडल्यासारखं होतं, काय करायचं आणि काय नाही. तर इथे वांगे बटाटे मी चिरून घेतलेले होते, जिरे मोहरीची फोडणी दिली, लाल मिरची टाकला, हळद टाकलेलं आणि प्रवीण मसाला चम्मच पाहून मला हसायला येत होतं, इतका छोटासा चम्मच होता त्या हळदीच्या डब्यामध्ये, क्यूट क्यूट. तर इथे ना परतून घेतल्यानंतर प्रवीण मसाला ॲड केलेला, परतून घेतला, पाणी टाकलेलं, कोथिंबीर टाकलेली आणि शेंगदाण्याचं कूट टाकून थोडंसं हलवून घेतलं. आता अशी कशी तरी केलेली होती पण छान झालेली होती ही भाजी, थोडीशी तिखट झालेली होती. आता मिरचीचा मला अंदाजच आला नाही, कारण तिखट होती की नाही होती कळलंच नाही. तर ह्या माझ्या मावस सासूबाई आहेत आणि त्यांच्या पण घरी आलेलो होतो आम्ही, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांच्याच घरी आता सकाळ म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक तर तिकडे केलेला होता, पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस ना म्हणजे दुपारच्या वेळेस बिर्याणी करायची होती आणि बिर्याणी वगैरे केलेली आम्ही. बिर्याणी मी केलेली आणि माझ्या सासूबाई आहेत ना त्यांनी बाजरीच्या भाकऱ्या केलेल्या आणि त्यांनी ना सोबत लोणचं वगैरे दिलेलं, डाळी पण दिलेल्या माझ्या सासऱ्यांनी सासूंनी. तर मस्तपैकी आम्ही घरी आता दुसऱ्या दिवशी घरी आलेलो होतो. इथे सगळे बसलेले होते, बिर्याणी मी करत होते आणि सगळे बसलेले होते. माझ्या सासूबाईंनी भाकऱ्या वगैरे केल्या. ह्या माझ्या सासूबाई त्या इकडेच आलेल्या होत्या भरपूर दिवसापासून, कारण त्यांना त्यांचा गुडघा दाखवायचा होता, गुडघ्यात ना चमक भरलेली होती त्यासाठी. हे सगळे जे घरं आहेत ना माझ्या सासूंचेच आहे. तर इथे ना माझ्या सासूबाई भाकऱ्या करते आणि मी बिर्याणी वगैरे करून घेतलेली. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच आम्हाला जेव्हा रिटर्न यायचं ना तेव्हा माझ्या सासऱ्यांनी लोणचं वगैरे डाळी वगैरे सोबत दिलेल्या होत्या. चला मग असा होता आजचा व्हिडिओ. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.